चला बघा यांची कसं मस्त येत आहेत.
अरे खालती खालती कुठे जातात?
चल चिराग, चल तू, चल ये पहिला, चल तू ह्याला घेऊन तिथं उभा राहा. चल चल वरून चल, वरून चल, थांब आलो. चल वरून चल, वरून चल. हा तिथं ये, सुक्याला ये, चल. इथं याला घेऊन उभा राहा, मी त्यांना घेऊन आलो.
कुठं
इथं घेऊन उभा राहा. हा ते तू बोलतो. थांब शिवा पकड, थांब आलो, थांब थांब आलो ना.
ते मम्मीला आणते, मम्मीला आणते, मम्मीला मम्मीला पाणी घालती, पाणी पाणी. मासा बघ, मासा, फिश बघ, फिश फिश बघ, फिश. बाबा बोल, बाबा बाबा बोल, बाबा. इकडे बरा.
आपण चाललोय पाण्याच्या कडेने कडेने.
इकडे या जाशीव. थांबा, हातच्या मोठ्या ढव आहे. आता एवढं
काय काढलंय
इथे दगड आहे, ए इथे दगड आहे, इथे दगड आहे, इकडे अरे बा दगड आहे इकडे.
हे बघा इकडे मस्त येते कडेकडेने.
पडलो.
आपण इकडे पुरं शिवा हे बघा येतात पाठवून. चला तर आता आपण चाललोय मस्त. आपण पलीकडे आता आलोय मित्रांनो. हे मंदिर असं छोटंसंच बांधलेलं आहे, त्याच्यावरती कौलं ठेवलेले आहेत बघा. चला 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 शिवा, हाय कर शिवा, हाय कर, हाय कर, हाय हाय. ए वरून या इकडनं, वरून या. त्यांना घे पहिल्या, त्या जातील खाली. ए वरून या इकडनं. हा चल इकडनं वरून चला. या इकडं.
टाकली एक ना टाकली. अरे याच्यावर पाय देऊन तो पाय जाते तिथे.
हे बघा, हे जानसूबाई पडले आता मस्त एकदा. काय
हा पाय थांब, पाय थांब, पाय थांब. पाय पंदर आहे.
हा जात आहेत ना वरती. हे बघा मित्रांनो, छोटंसं मंदिर आहे इकडे. हे चित्र 2 मिनिटं बाजू. हे बघा मंदिर आहे छोटंसं. शिवा हाय करतोय. चला आता आपण या देवाची पूजा करूया. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आतमध्ये, ते तुम्हाला दाखवतो. हे जाणतो इथं नाही आहे. अरे इथं नाही आहे किती नाही. चल शिवा उतर, शिवा उतर, चल.
जाईल तो गडगडी.
नाही जमत. हे ह्याला पकड, हात पकड. त्या पाठीमागे आपले मंदिर आहे आणि या शिवाबद्दल काहीतरी बोललेलं आहे. हे शिवा इकडे, हे बघ शिवा, जा बाप्पाचे पाय पडतो जा. ठेव बाप्पा, हे बघ जा.
बापा बापा पाय पड, पाय पड.
हो पकडलाय.
पड पाय, पाय पड, पाय पड.
बघा आतमध्ये दाखवतो तुम्हाला, दाखवतो मूर्ती आतमध्ये आहे ती. हे बघा मूर्ती आहे.
तिकडचे पाण्यात भेटले नाही.
इकडे एक दुसरं एक लक्ष्मीचं, हा लहान मुलांनी बनवलेलं मंदिर आहे. आणि आता शिवा बघा पाया पडतोय देवाच्या. शिवा मस्त बघा पाया पडतोय.
आता बाबा
त्या ह्याला काय कोणी लावले इकडे मानाला?
नेल पॉलिश.
नेल पॉलिश लावलेलं आहे.
ते फुसाय पाहिजे होतं पाण्याने.
आता काय करशील, कुठून पाणी आणशील? 10,000 कशाला आणशील?
पाणी टाकलं असतं ना आतमध्ये.
आम्हाला राहून देत.
आता. पिशवी आता कुठून आणशील? चला आता देवाची पूजा चालली आहे आता.
थांबा थांबा
आता फुलं लावलं नाही.
बघा.
थांब चित्र, थांब.
आणू काय काका तिकडनं?
जाशील भाऊ ना, इथं इथं इथं. हे पहा, हे मोदक आहेत, उकडीचे मोदक आहेत.
काय हे तुम्ही करताय?
अगं हो पकडते मी त्याला इथे.
अरे अरे हो,
शिवा थांब. अरे कुठे जातो शिवा?
रंगोली कराय.
अंगोली करतो शिवा.
ते पकडते रे याला. हा असं पकड
काका हे घ्या. मला पाणी पाणी आणलं धुवायला म्हणजे.
बरोबर आहे का?
पूजा केल्यावर पाणी आणतात.
चल चल.
आता काय पूजा केल्यावर हे प्लेट होती ते मला माहितच नाही.
पडलास ना, पडलास ना, पडलास ना.
शिवा एक पडला.
थांब राहून दे आता.
बाय पकड पकड मध्ये पकड.
आता थांब, पूजा केली मी पुरे.
ए बाबू सरळ काका घेऊन गेले.
नाही
सरळ बिरल पाहिजे.
तर
पाण्यात आहे बघतोय. बेकार पोरगा. काय पाण्यात पण जाय बघतो नाही.
नाही जायचं तिकडे, जायचं नाही. जायचं तिकडे, मोठं पाणी आहे.
त्याची शूटिंग काय?
शी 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 शी, गंध आहे, गंध आहे. चल चल शिवा थांब रे. कुठे जातो शिवा? कुठे कुठे जायचंय? तिथे काय आहे तिथे? कांगोली करणार आहेस? देव काय देव लापा लापा देव. या.
जांजू गप उभी राहा, पाय सोड ना, जाशील खाली राहायचं. आपण हा बघ ते जाल नाही पाण्यात. थांब, आपण कुठे देऊया, कुठे देऊया. थांब थांब.
बाप्पा पाया पाला पाया पाला बाप्पाचा
आता बघा मैत्रीण सरळ खाली.
इथे चिराग उभा राहतो,
पडलो बाबा पाया.
इथे उभा राहा, त्याला पकड पकड त्याला. शिवा बापाचे पाय पड, पाय पड शिवा, पाय पड, पाय पड, पाय पड
पाया पड, पाया पड,
काय पण ढोकऱ्या.
हो बाप्पाच्या पाया पड.
शिवा, पाय पड, पाय पड शिवा, पाय पड, पाय पड, पाय पड, बस बस खाली बस.
पाया पड.
बशा बशा खाली बशा.
हा पाय पडा
काय पडा बघा बाबा बाबा बघ बाबा कुठे आहे?
बाबा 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 बाई बस पाया पड, बाप्पाच्या पाया पड.
शिवा, इकडे बघ, तो आला बघ खाली.
जाऊ पाया पाया तुमच्या.
चला
पोरगा काय इंग्लिश का काय बोल,
त्याला कोण धावायला आणील काय संग?
हे पहा, आता पुन्हा एकदा दाखवतो.
ये इकडे ये. अरे थांब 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 थांब.
मंदिर आहे, हे खाली एक लक्ष्मीची मूर्ती आहे, तिकडे पण लक्ष्मीची आणि मध्येच गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. पहा, हे आता पूजा केलेली आहे गणपतीची, फुलं बिलं लावून मस्त मोदकचं नैवेद्य. चला तर आता हे पहा, इकडे कशी मजा करतायत इकडे पाण्यामध्ये.
पकड मला, पकड, पडशील नाही तो.
ganpati bappa सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठशेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे चढता मुकुट शोभतो बरा, रुमझुमतेने पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सगळा, संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव गाली लोटांगण वंदीन चरण, डोल्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन, भावे वालिन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव सखा तमेव तमेव विद्या देव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ganpati bappa सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता नंतर रघुनायका मा गणेशा जय जय रघु समर्थ. मोरया मोरया मी बालतानी तुझीच सेवा करू काय दान, अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वराबा तू बालपोटी. मंगल मूर्ती ganpati bappa उंदीर मामा की.
मोरया. Morya.
थोडासा.
तर मित्रांनो आपण ह्या पाण्यातून आता आलोय नदी क्रॉस करून. हे बा
रडा मुश्किल.
ही रडवे गँग सगळे इकडे ही.
मी नाही बा, मी नव्हतं रडत,
चला आता, चला चला आता,
झांजूच लय रडत होती.
मम्मी माझं बाबू.
चला चला चल चिराग. हा चल, आपण शिव आपण पण जायचं आहे. चला अशा पद्धतीने आपलं देवाचं नवस फेडून झालेलं आहे. आता आपण चाललोय घरी. हे झांजू खूप रडत होती रडवी, आणि इकडे शिवा रडत होता. चला रे चला चला, ते दोघं जण पुढे पळालीत, हे तिघ जण पाठीत अजून. आणि शिवा माझ्या खांद्यावर बसलाय माकडासारखा. हे आता आपण घागरकोंडी आहोत मित्रांनो, या जागेला घागरकोंड बोलतो.
घाबर बोल.
चला चला तर आता आपण इथे घागरकोंडी बायांचं देवस्थान आहे, त्यांची जागा बनवलेली आहे.
हे अंजू चप्पल काढून जा.
झांजू चप्पल गाडी इकडे पाठी.
डायनासोर आहे.
अगरबत्ती कुठे गेल्या माझ्या? अगरबत्ती पालन वाटते.
बाय खालती दगड आहे.
टाकली स्वतः अगरबत्ती.
तुम्ही टाकल्यात, तुम्ही घेतली बायांना प्लेट.
मी कुठे टाकल्या? मी सरळ तुझ्या हातात नाही घेतलं, तुला बोल याच्यात ठेव. मी कुठे टाकलेत?
मी प्लेट दिली ना तुम्हाला, तुम्ही प्लेट पकडली
जाऊन दे झाला.
राहू दे, चल आता फुल ठेव आणि ते काय ठेव असंच. पाय पड.
ना. आता ना
इथं नाही आरती.
आरती नाही आता बोलायचं. चप्पल काढ.
अगं देवा, माझं डोकं फिरलंय.
पाण्यात मध्ये ना.
गारटली वाटते.
हा बसल्या बघ कसा बघतोय कसा माकड माकड. हा बोलते वरतून दे मला, दे मला नाही
माझी मम्मी मला आठवण तू पडलीस.
चला तर आता अशा पद्धतीने आपले देवांचं हे झालेलं पाय पडून.
मला
ह्या घावरकरांची बायांची जागा ही.
दे, मी एक घेतो, एक घेतो, एक घेतो, एक घेतो.
हे का आणले? आ चला दुपारच चालू झाली. चला आता,
परत
चला ती मेन दुपारच घ्यायची आता.
चला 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 चला.
चला मित्रांनो, आता आपण घरी चाललो. आता व्हिडिओ इथेच एंड करतोय.
तरी कुठली?
चला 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 मित्रांनो, आता व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. बाय.